एक कार्यकर्ता मला भेटला त्याची आर्थिक परिस्थिती चांगली होती त्याच्या घरातलं एक जण ॲडमिट होतो मुंबईला मी त्यांना म्हणालो किंवा सगळं तुमचं व्यवस्थित झालं झालं म्हणलं बिल किती झालं तो म्हणला दादा पंचवीस लाख रुपये बिल झालं आता पंचवीस लाख रुपये बिल सर्वसामान्य गोरगरिबांना परवडणार आहे आणि त्यामुळं आम्ही त्याच्यामध्ये आयुष्यमान भारत योजना ही केंद्राने दिलेली आहे त्याच्यामध्ये पाच लाखाच्या रकमे एवढं वर्षाला विम्याचं संरक्षण हे आपण त्याच्यामध्ये दिलेलं आहे त्यामध्ये सत्तरीच्या पुढं असणाऱ्या व्यक्तीला सत्तर का पंच्याहत्तर त्याला अधिकशे पाच लाख कारण वय झाल्यानंतर अनेक प्रकारचे आजार होऊ शकतात आणि त्याकरता खर्च जास्त होतो तो त्या गरिबाला किंवा वयस्कर माणसाला परवडत नाही मात्र त्याला तर जगण्याचा अधिकार असतो ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आहेत ह्या पण आपण पन सगळ्यांनी लक्षामध्ये ठेवल्या पाहिजेत माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की आज इथं काही शेकडो कोटी रकमेच्या कामाची भूमिपूजन आणि लोकार्पण उद्घाटन हा कार्यक्रम झाला असं मी सुरुवातीला जाहीर करतो या भूमिपूजन लोकार्पणाच्या निमित्तानं आकोले आकोले मी अकोलेकरांचं पण अभिनंदन करतो कारण त्याचा फायदा हा अकोल्याच्या तरुण पिढीला वडीलधाऱ्यांना मध मधल्या वयोगटातल्या लोकांना होणार आहे रानावनात डोंगर दऱ्यात राहणाऱ्या आदिवासी बांधवांनी खऱ्या अर्थानं निसर्गाचं संरक्षण केलेलं मी महाराष्ट्रामध्ये फिरत असताना पाहतो संवर्धन तर त्यांनी केलंच परंतु आदिवासी बांधवांच्या लोककला मी आत्ता इथं आल्यानंतर त्यांचे एक नृत्य चाललेलं होतं पलीकडच्या बाजूला एक नृत्य चाललेलं होतं तीन एक वेगवेगळ्या प्रकारची नृत्य मी आज बघितली ती लोककला ही आपण जपली पाहिजे ती लोकसंस्कृती त्या प्रथा प्रथा परंपरा निसर्गपूजक आहे तेच आपल्या देशाचं सं समृद्ध अशा प्रकारचं सांस्कृतिक वैभव आहे निसर्ग संवर्धनातून मानव कल्याणाचा विचार देताना देशभरात राष्ट्र उभारण्याचं काम देखील माझ्या आदिवासी बांधवांनी सातत्याने त्यांचं योगदान आहे त्या सर्वांचा आपल्या सर्वांचा मला अभिमान देखील आहे आदिवासी समाजाने कधी निसर्गाच्या विरुद्ध पाऊल टाकलेलं नाही आहे आणि निसर्गाच्या नियमाप्रमाणे आदिवासी बांधव आपलं जीवन जगत असतो आदिवासी बांधवात कायम जंगलाचं रक्षण केलं आहे निसर्गाचा समतोल राखण्याचं काम आदिवासींनी केलेलं आहे आणि त्यामुळं हेच खऱ्या अर्थानं निसर्ग पुत्र आहे असं मी तरी मानतो महाराष्ट्राच्या विकासाच्या वाटेवर नेण्यासाठी ह्या निसर्गपुत्र असणाऱ्या आदिवासी बांधवांना सोबत घेत घ्यावंच लागेल या संकल्पने राज्यात स्वतंत्र आदिवासी विभागाची स्थापना झाली आणि या विभागाच्या माध्यमातून आदिवासी बांधवांच्या विकासात मुख्य प्रवाहात आणण्याच्याकरता विविध कोट्यावधी रुपयांच्या योजना आम्ही आणलेल्या आहेत त्याच्यामध्ये सतत आम्ही बसतो आता परवाच एक गोष्ट घडली थोडं मनाला वेदना झाल्या परंतु तर त्यांचा हक्क होता आमच्या नरहरी झिरवाळ असतील काही इतर आमचे सगळे आदिवासी आमदार असतील सत्ताधारी पक्षाचे असतील विरोधी पक्षाचे असतील त्यांनी त्या पेसाच्या क्षेत्रामध्ये पेसामुळं रखडलेली भरती प्रक्रिया चालू करा अशी मागणी केली मित्रांनो अशाच प्रकारचा प्रसंग माग सर्वसाधारण गटातल्या मुलांच्यावर आलेला होता या राज्यातल्या पेसा क्षेत्रातल्या विविध पदांच्या भरत्याकरता प्रक्रिया आजपासून काही दिवसापासून अडकली आहे आणि त्याच्यावर माझी आदिवासी तरुण तरुणी नाराज आहे पेसा क्षेत्रातील बिगर आदिवासी बांधवांनी कोर्टात धाव घेतली त्यांचं म्हणणं की ठीक आहे आदिवासी मुला मुलींना मिळू द्या आम्हाला पण मिळू द्या त्यांच्या परीनं त्यांना द्या आमच्या परीनं आम्हाला द्या आणि ती कोर्टामध्ये असल्यामुळं पुढं काही करता ही ना आणि मग आम्ही त्या दिवशी बसून तोडगा काढला की बाबा ह्याच्यातून कुठंही न्यायालयाच मान तर राखला गेला पाहिजे न्यायालयाचा कुठतरी आम्ही ऐकलं नाही असंही होता कामा नये आणि त्याकरता उद्याच्याला न्यायालयाच्या निर्णयावर अवलंबून आम्ही त्याच्यामध्ये काही निर्णय घेतले त्यामध्ये या सगळ्यांशी आम्ही चर्चा केली आणि आदिवासी आमदारांनी पण सांगितलं ठीक आहे ह्या रस्त्याने जायला आमची हरकत नाही आणि त्याच्यातून एक मध्यमार्ग काढायचा प्रयत्न केला तुम्ही आता इतके जण बसलाय माझ्याकडे राज्याचे अर्थ तिजोरीची चावी आहे अर्थ का विभाग आणि नियोजन विभाग माझ्याकडे आहे आत्ता बोलत असताना माझ्या आधी अनेक प्रास अनेकांनी प्रास्ताविक केलं आत्ता तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं माणूस कामाचा माणूस हक्काचा सम्राट आमदार डॉक्टर किरण लमटे विकासाचा वारकरी अशा प्रकारच एक माहिती पुस्तिका तुमच्या करता काढलेली आहे <प्थागाँ> हे केलं पाच वर्षात काय केलंय ते दिलंय आणि जनतेच्या आशीर्वादातून पुढे पाच वर्षाच्या करता आम्ही काय करणार आहे तेही सांगण्याचा प्रयत्न केलाय जे केलं त्याच्यात अकोलेकरांनो मला पाच वर्षामध्ये तीनच वर्ष कामाची मिळाली पहिल्या अडीच वर्षात वर्षभर वर्षा तर करोनात गेलं नंतर आम्ही एक वर्ष सत्तेमध्ये नव्हतो पाच वर्षात दोन वर्ष वाया गेली तीन वर्ष राहिली तीन वर्षात तुमच्या या बहादर रुबाबदार डॉक्टर आमटेनी डॉक्टर लांबटेनी माझ्या मागं लागून आमच्या मंत्र्यांच्या मागे लागून आपला कायापालट करण्याच्या करता दोन हजार पाचशे कोटी रुपयांची कामं मंजूर करून घेतली दोन हजार पाचशे अकोलेकरांना मी अति सांगत नाही परंतु मला ती दोन वर्ष वाया नसती गेली तर आणखीन मी तुमच्याकरता कामं करू शकलो असतो आणखीन मी तुमच्याकरता निधी देऊ शकलो असतो कारण करोनाच्या काळामध्ये सगळं अर्थचक्र थांबलं अकोल्याची बाजारपेठ थांबली दुकानाला धंदा नव्हता लॉकडाऊन होतं काही कारखाने बंद पडले तीन शिफ्टचे कारखाने एक शिफ्ट मध्ये आले करायचं काय सगळी सोंग करता येतात पैशाचं सोंग नाही रे बाबा करता येत मलाही कळतं गरीबाला दिलं पाहिजे मलाही कळतं माझ्या बहिराजाला दिलं पाहिजे मलाही कळतं माझ्या आदिवासी समाजातल्या बांधवांना भगिनींना दिलं पाहिजे पण हे करत असताना राज्याच्या तिजोरीमध्ये वर्षभरामध्ये किती टॅक्स येतो आणि मग त्याच्यातनं पगार पेन्शन आणि कर्ज हे जे पैसे जाऊन जे पैसे राहतात त्याच्यातनं मला विकास करावा लागतो त्याला पैसे द्यावे लागतात त्याच्यातून रस्ते त्याच्यातून लाईट त्याच्यातून पाणी त्याच्यातून बस स्थानक हॉस्पिटल प्रशासकीय इमारती पोलीस स्टेशन तलाठी कार्यालय किती नावं सांगू हे सगळं करावं लागतं आज देखील मला इथं आल्यानंतर इथं सांगण्यात आलं की दादा तुम्ही भंडारदारा निळवंडे धरण पाणी संयुक्त जल व्यवस्थापन त्याच्या संदर्भात आम्हाला निळवंडे धरण पर्यटन विकासासाठी चांगल्या पद्धतीनं नौका विहार जलक्रीडा सुविधा द्या बरोबर आहे तुम्हाला माहीत नाही माऊलींनो बांधवांनो आत्ता मी कोयनेच्या ठिकाणी तापोळ्याला दिलेले आहे तिथं कोयनेचं प्रचंड मोठं पाणी लोक जातात सुट्टीला पर्यटनाला जातात आनंद घेतात फॅमिलीला नेतात मुलाबाळांना नेतात त्याच्यातनं मी आता उजनीला मंजूर केली त्याच्यामधनं विदर्भात मी त्या ठिकाणी असलेल्या गोसीखोदला मंजूर केलं हे आता कामं सुरू होली झाली आपल्यातले काही मी लोक नेन ते दाखवीन आणि ते आपल्या इथं रोजगार देणारंच काम आहे त्याचं अनुकरण धरणाच्या सुरक्षिततेला कुठंही धक्का न लावता कुठही काही नौकाविहार करत असताना पूर्णपणे सुरक्षितता बाळगून त्याच्यामध्ये जा जे जॅकेट असतं त्या सगळ्या गोष्टी त्या वापरून आपण त्याबद्दल पुढं जाणार आहोत मी तुम्हाला शब्द देतो की ह्यावेळेस तुम्ही माझं ऐकलं परंतु दोन वर्ष आपली त्याच्यात वायात गेली पुढं वायात जाणार नाही केंद्रात नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आलं पहिल्या शंभर दिवसात मोदी साहेबांनी करोडो रुपयाच्या योजना आपलं पालघर जसा आपला आदिवासी भाग आहे तसा पालघरला आदिवासी भाग आहे पालघर आदिवासी जिल्हाच आहे त्याच्यानंतर तिथं ठाण्याचा काही भाग आदिवासी आहे त्याच्यामध्ये पालघरच्या परिसरामध्ये वाढवण बंदर दिलेलं आहे तुम्ही आश्चर्य करा अखोले कारण पंच्याहत्तर लाख पंच्याहत्तर हजार कोटी रुपयाचा पाऊन लाख कोटीचा बंदर आहे जगातल्या दहा बंदरापैकी एक आहे दहा ते बारा लाख मुला मुलींना तिथं काम मिळणार आहे विमानतळ आम्ही तिथं करणार हे केलं पाहिजे हे केल्याशिवाय गत्यंतर नाही आज डॉक्टर लांबटे माझ्या मागे लागायचे सी करा सी करा आम्हाला इथं पाहिजे तेवढी जमीन नाही मिळाली सी ला मोठी जमीन लागती परंतु जेवढी मिळाली त्याच्यात त्या ठिकाणी एमआरडीसी करण्याच्या बद्दलची आम्ही पावलं उचलली पण माझी विनंती आहे अजूनही विचार करा आम्ही चांगला मोबदला देऊ समृद्धी महामार्ग जात असताना अनेक म्हणले अरे आमच्या जमिनी जातीला आम्हाला नाही द्यायचं आम्ही पाचपट मोबदला दिला जमिनीच्या किमतीच्या पाचपट दिला सगळ्यांनी जमिनी दिल्या आज तो नागपूर ते मुंबई महामार्ग जवळपास पूर्णत्वाला गेला सोय झाली वाहनं त्या ठिकाणी कमी वेळेमध्ये दूरवर जायला लागली वेळेची बचत झाली इंधनाची बचत झाली हे करावं लागतं हे केल्याशिवाय गत्यंतर नाही त्याच्यामध्ये देखील पुढच्या काळामध्ये डॉक्टरशी आणि माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कैलास असेल त्याच्यामध्ये सीतारामजी असतील कपिल असेल बाकीचे सगळे सहकारी असतील त्यांची अपेक्षा आहे की हा तालुका पर्यटन तालुका करावा इथं शहापूर शिर्डी रेल्वे मार्ग वाया अकोला तालुका करून किता येईल आलं तर ते केलं पाहिजे पुणे नाशिक नवीन रेल्वे मार्ग त्याचा एक थांबा हा आमच्या अकोला तालुक्यामध्ये आहे त्याशिवाय दळणवळणाचं काम होऊ शकत नाही आमच्या लोकांना जायचं यायचं म्हटलं तर सोय तर पाहिजे बरं सगळ्यात स्वस्त जाणार येणार प्रवास कशातला आहे तर रेल्वेचा आहे त्याच्यानंतर पाण्यामधला आहे पाण्यामधे वेळ लागतो रेल्वेतनं आता वंदे भारत ट्रेन काही जण बसला असाल किती फास्ट जाते आता बुलट ट्रेन येणार आहेत काळानुरूप आपल्याला बदललं पाहिजे आपण बदलतोय त्याकरता तुमच्या आशीर्वाद आम्हाला पाहिजे त्याकरता तुमची साथ पाहिजे केंद्रात आपलं सरकार आलेलं विचाराचं ते आल्यानंतर आम्ही कांदा निर्यात बंदी उठवली माग कांदा निर्यात बंदी होती आम्ही त्यांना सांगितलं नाही आमच्या शेतकऱ्यांना कांदा निर्यात बंदी उठवली पाहिजे त्याशिवाय त्याला भाव मिळणार नाही आता कांद्याचे भाव पहिल्यापेक्षा चांगले आहेत त्याच्यामध्ये आम्ही त्यांना सांगितलं तांदळावरची बंदी उठवा दिर्यातीची उठवली त्यांना सांगितलं सोयाबीनला भाव द्या आता उसाला चांगला भाव मिळण्याकरता त्यांनी पाच सहा वेळेला एफ आर पी वाढवली मी त्यांना सांगितलं नुसती एफ आर पी वाढू नका एम एस पी मिनिमम सपोर्ट प्राइस ती वाढवली पाहिजे ती एम एस पी वाढवायला सांगितलेली आहे आता ती वाढवल्यानंतर पण आपल्याला त्याचा फायदा होणार आहे हे का आम्ही करू शकतो का तर तिथं नरेंद्र मोदी अमित शहा पियुष गोयल नितीन गडकरी कृषी मंत्री सिंग चौहान कालच पोहरादेवीच्या तिथल्या कार्यक्रमाला आले होते हे आमच्या ओळखीचे विरोधक उद्याच्याला सांगतील ते आमचं ऐकत नाही म्हणून विरोधकांचा विचार करू नका सत्ताधारी पक्षाचा विचार करा कारण त्याच्यातनं आपलाही फायदा होणार आहे आम्ही केंद्राकडं जाऊन कमी व्याजाने पैसे आणू शकतो जो चंद्रबाबू ने आंध्र प्रदेशमध्ये आणि नितीश ने मध्य प्रदेशमध्ये नेला बिहारमध्ये नेला चुकून मी मध्य प्रदेश म्हणलं बिहारमध्ये ते तिथले मुख्यमंत्री आहेत तसा आम्ही पण आणू आज आम्ही जे काही अतिवृष्टी झाली काही ठिकाणी पावसाळून पिक वाया गेली त्याच्याकरता डी आर एफ कडनं सगळ्यात जास्त निधी केंद्राकडनं आम्ही आणला का तर तिथं ओळखीचे लोक आहेत जर त्या विचाराचेच लोक इथं असतील तर काम आहे नसतील तर हे निवडून येणारे म्हणतील आमचं तिकडं सरकार येईल तेव्हा बघू अरे साडेचार वर्ष वाया जातील ना इथं वेळेचं महत्व आहे ना आज माझ्या मायमाऊली इथं इतक्या आल्या मी यंदाचा अर्थ संकल्प सादर करत असताना मी जातो तिथं प्रचंड संख्येने मायमाऊली येतात मी तुम्हाला धन्यवाद देतो तुमचे आभार मानतो भावाच्या नात्याने मला इथं आल्यानंतर एवढ्या राखी बांधल्या काही ना आता ते बांधाच सी, बांधताचही नाही जेव्हा मी रक्षाबंधन झालं आम्ही रक्षाबंधनाची ओळणी त्यांना दिली त्यांना जुलैचे पै दीड हजार ऑगस्टचे दीड हजार सप्टेंबरचे दीड हजार दिले आज मायमाऊलींना सांगतो ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे पण तुम्हाला आठ दिवसाच्या आत द्यायची व्यवस्था करतो ऑक्टोबर नोव्हेंबर बांधवांनो शेवटी हे आपल्याच घरच्या मायमाऊली आहेत त्याचा फायदा तुम्हाला पण काही प्रमाणात होणार आहे कारण तुमच्याही घरात पैसे येणार आहे पण पैशाचा हक्क तुमचा नाही त्यांचा आहे त्यांना काय करायचं ते करू द्या तुम्हाला इतके दिवस तुमच्याच हातात कारभार आहे त्यांना करू द्या तिला ना तिलाही वाटते ना अकोल्याच्या बाजारामध्ये गेल्यानंतर मला माझ्याकरता काहीतरी घ्यायचं आहे पण घेता येत नाही तिला कारण पैशाची नळ भागवता येत नाही ती नवऱ्याकरता घेते करता घेते प्रपंचा करता घेते तिला वाटत नाही की मला पण काहीतरी घ्यावं तिने कितीदा मुरड घालायची कितीदा मनाला सांगायचं नको पुढं घेऊ पुढं घेऊ अरे दिवस चालले कधी पुढे घेऊ कधी पुढे घेऊ त्याकरता आम्ही योजना सुरू केली आमची टिंगलटावळी केली विरोधक तू कोर्टात गेले बंद करायला काय वाईट आहे जर माझ्या गोरगरीब आणि गोरगरीबांच्या मायमाऊलींना देतोय ना देतो अडीच लाखाच्या आतमध्ये उत्पन्न असणाऱ्यांना देतोय मी आता काहींना भेटतो बावली लाडकी लाडकीण पैसे मिळाले का काय दादा मिळाले पैसे ते हसते चेहऱ्यावर आनंद दिसतो समाधान दिसत ते तर आम्हाला पाहिजे रडका चेहरा बघून काय करता सगळ्यांनी जगा जगाना ते जगण्याच्या करता काय कमी पडते ते सांगा ना आपण आहोत ना आपण त्या संदर्भामध्ये आज केंद्र सरकार देखील काल आम्ही पंतप्रधानांच्या बरोबर होतो करोड रुपयाच्या कामाची भूमिपूजन उद्घाटन केली कुठं मेट्रोची कामाची उद्घाटन कुठं त्या ठिकाणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला फार मोठं काम आपलं झालं वर्षानुवर्ष कुणी करत नव्हतं आज तुमच्या माझ्या भाषेला एक मान सन्मान प्रतिष्ठा मिळाली हे झालं नव्हतं अनेक सरकार आली आणि गेली परंतु नुसतच खोटी आश्वासनं दिली आज माझ्या माय माऊलींना जशी मदत केली तसं वर्षाला यांना तीन गॅस सिलेंडर आम्ही मोफत देणार आहे मी आत्ताच माहिती मागवली पात्र सत्तर लाख आहेत अजून काही कागदपत्राची अपुरता राहिली एक्केचाळीस लाख कुटुंबांना दोनशे पंच्याऐंशी कोटी रुपयाचं वाटप केलं आणि चार महिन्यातनं एक गॅस सिलेंडर आम्ही त्यांच्या अकाउंटला पैसे पाठवतोय आता वर्षातन चार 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 बारा महिने ह्याच्यातनं त्यांचं सगळं भलं होणार आहे असं मला माझा दावा नाहीये पण काही ना फुल ना फुलाची पाकळी जर एखेदीला सहा सिलेंडर लागत असतील वर्षाला तीन तिच्या पैशाने घेईन तीन आमच्या पैशाने घेईन आमच्या म्हणजे सरकारच्या ते आम्ही केलंय ह्याच्या आधी कुणी केलं नाही ना? आम्ही गरिबांच्या मुली शिकत नाही आहेत कॉलेजला